7 ते 7:30च्या दरम्यान आता मी प्रवास करतोय, बारामतीवरून आलो आहे आणि तिथलं कृषी प्रदर्शन बघून येत असताना गेल्या एक तासाभरामध्ये जगभरामध्ये काय चालू आहे याचा पण मी अंदाज घेतला आणि त्याचे सगळे संदर्भ पण मला तुम्हाला सांगायचे आहेत. खरं म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प हे काही जगात तिसरं महायुद्ध घडवूनच थांबतील असं वाटतंय, कारण कुणाही बरोबर त्यांची जी काही तानाताणी सुरू आहे त्यात त्यांनी ग्रीनलँडला, की जो नाटोचा सदस्य देश आहे आणि नाटोच्या संरक्षणाची जबाबदारी ही अमेरिकेची पण आहे आणि त्या देशाबरोबर आता अमेरिकेनं पंगा घेतला आहे आणि ग्रीनलँडला ताब्यात घेण्याच्या धमकीवरून आपण मागं हटणार नाही असं डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्धार आहे आणि त्यामुळं नाटोमधला तणाव वाढला आहे. नाटोचे जेवढे सदस्य राष्ट्र आहेत त्यांनी आपली थोडे थोडे सैन्य तिथं आणून ठेवले आणि त्यामुळे त्याचा कधीही स्फोट होईल असं वाटतंय. बरं, मिस्टर ट्रम्प यांचं काय म्हणणं आहे, तर मला आता जागतिक शांततेचं काही पडलेलं नाही आहे. मी 7-8 युद्ध थांबवली, ती युद्ध थांबल्यानंतर सुद्धा तुम्ही मला नोबेल पुरस्कार नाही दिला आणि म्हणून जसं ग्रीनलँड ताब्यात घेण्याच्या धमकीवरून मागं हटणार नाही असा ट्रम्प यांचा निर्धार आहे, तसंच आपल्या सुप्रीम कोर्टाचा पण एक निर्धार आहे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय की आम्ही श्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या चिन्हाचा आणि त्यांच्या पक्षाच्या नावाचा निवाडा आता लावूनच टाकू. किती दिवस झालं ते पेंडिंग आहे. सो उद्यापासनं ह्या सगळ्या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात होईल. त्यांच्या वतीनं जे असीम सरोदे न्यायालयामध्ये इंटरव्हेन्शन याचिका दाखल करून आहेत, त्यांनी सांगितलं की अहो ती 24व्या क्रमांकाची याचिका आहे, ती काही उद्या सुनावणीला येईल असं वाटत नाही, पण वाटेवर जे काही असेल ते एक महत्त्वाची घडामोड घडते. बरं, इकडे भाजप आणि शिवसेनेमध्ये खूप तानाताणी सुरू आहे. का सुरू आहे? कारण मुंबईचा महापौर कोण होणार? 30 जानेवारीला मुंबईचा महापौर हा आमचाच होईल असं भाजपनं सांगितलंय. तिकडे शिवसेनेच्या अनेक लोकांनी हळूहळू सांगायला सुरुवात केली आहे की मुंबईमध्ये आमचे लोक भाजपनं पाडले. भाजपची मंडळी म्हणतायत की शिवसेनेनं आमच्या लोकांना जेवढा आमच्याकडं दबाव टाकून आमच्याकडनं जागा मागून घेतल्या तेवढ्या त्या जागा निवडूनच आल्या नाहीत. जर आम्हालाच अधिक जागा दिल्या असत्या तर काय झालं असतं, आमचेच संख्याबळ जास्त झालं असतं. एका प्रेक्षकाने विचारलंय NCPच्या चिन्हाचं काय होईल. काल मी बातमी ब्रेक केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही घटक पक्ष हे एकत्रितपणे घड्याळ ह्या चिन्हावरती लढणार आहेत. ते हळूच जाऊन सुप्रीम कोर्टात सांगतील की जवळपास आमचा आता निश्चित आहे की आम्ही दोघं एकत्रित येणार आहोत, पण ते अधिकृत भूमिका घेऊ द्या. सो आज भाजप कार्यकर्त्यांचा मंत्री अतुल सावे यांना त्यांनी घेराव घातला. छत्रपती संभाजीनगरमधल्या वैजापूर जिल्हा परिषदांच्या संदर्भात शिवसेनेसोबत म्हणजे शिंदे गटासोबत युती नको अशी भाजपच्या मंडळीची भूमिका आहे. आणि तुम्ही जे मुद्दे टाकत आहात त्याला मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. भाजपा कार्यकर्त्यांनी मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवरती घेराव घालून भाजपला फक्त 3च जागा मिळाल्याने कार्यकर्ते नाराज आहेत. आणि तुम्ही आठवून बघा, अतुल सावे यांच्या संदर्भात किती तिथे वाद झाला. भागवत कराड आणि अतुल सावे यांच्या गाडीवरती लोकांनी हल्ला केला. ते थोडा वेळ तिथे थांबले असते तर फार अनास्थ प्रसंग निर्माण झाला असता.
सो अशा अतुल सावे यांनी तिथे चांगला विजय भाजपला मिळवून दिल्यानंतर हे सगळं घडतंय. संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये जागा वाटप झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये 52 जागावरती भाजपाने शिवसेनेची युती ठरली आहे. सिल्लोडमध्ये काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे असं अतुल सावे यांनी सांगितलं आहे. भाजपमध्ये शिंदे गटाच्या जागावरून नाराजी आहे. मुंबईत भाजपचं नुकसान झालं आहे. शिंदेनी जास्त जागा लढवल्याचा तो परिणाम आहे, त्यामुळे आमचा स्ट्राईक रेट कमी झाला आहे. Two party system should be there sir for healthy democracy. I completely disagree with you. Two party सिस्टीममुळं आजच आपण बघतो आहोत की दोन बायपोलर सिस्टीम तयार होत आहेत हळूहळू, काँग्रेस आणि भाजप. तर तिथे सगळे समाज घटक हे एकत्रितपणे, कारण आपला देश हा इतका वर्सेटाईल, इतक्या आंतरविरोधाने भरलेला आहे, त्यामुळे तिथे फक्त दोनच राजकीय पक्ष असणं हे काही बरोबर नाही. प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व असायला हवं. नाशिकमध्ये खूप मोठा गोळ करून भाजपनं विजय मिळवला आहे, अशा पद्धतीचे आरोप विरोधकांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेत. पण माझं ठाम मत आहे, प्रशासकीय यंत्रणा हिचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गैरवापर होऊ शकत नाही. सर्व राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये पैशांचं वाटप केलं ही वस्तुस्थिती आहे. भाजपनं ते अधिक प्रमाणात केले असं त्यांचे विरोधक म्हणतात, कारण ते सत्ताधारी घटक पक्ष आहे. तर इकडे भाजपच्या राज्य नेतृत्वानं केंद्रीय नेतृत्वाकडे अशी भूमिका मांडली की शिंदेमुळे आपलं नुकसान झालं मुंबईमध्ये, त्यांनी कमी जागा लढवायला हव्या होत्या, उगीच जास्त जागा लढवल्या, त्यांना मिळालेल्या 29 जागेवरून ते लक्षात येतं. दुसरीकडं शिंदेनी जे हॉटेल पॉलिटिक्स केलं ना, त्याच्यावरती पण भाजपचं केंद्रीय नेतृत्व नाराज आहे असं म्हणतात, त्यावर तसा निरोप तरी दिला आहे. आणि शिंदेंचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत विभागीय आयुक्त, कोकण विभागीय आयुक्ताकडं आमचा गट म्हणून त्याची नोंदणी होत नाही तोपर्यंत आमचे नगरसेवक तिथेच असतील, मग बुधवारी ते परत येतील. कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटामध्ये फूट पडली आहे. ठाकरे गटातल्या 8 पैकी 7 नगरसेवकांनी स्वतंत्र गट स्थापन केला आहे. Not reachable असलेल्या नगरसेवकावरती कारवाई केली जाणार आहे. हे नगरसेवक शिंदेच्या गटाच्या संपर्कात आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अद्याप महाराष्ट्राचं राजकारण संपलेलं नाही, ना नगरपालिकांचं ना महापालिकांचं. आत्ता तर जिल्हा परिषदा सुरू होत आहेत. आता काय होईल की ज्या ज्या ठिकाणी ह्या युतीतल्या घटक पक्षांना इतरांची मदत घ्यायची आहे तिथं तुम्हाला शिंदे काँग्रेसबरोबर, काँग्रेस कुठेतरी MIMच्या बरोबर, किंवा काँग्रेस कुठेतरी राष्ट्रवादीबरोबर, राष्ट्रवादी कुठेतरी आणखी तिसऱ्याच बरोबर, असे खूप सारे चित्र महाराष्ट्राला बघावे लागणार आहेत. कारण आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नावाखाली आणि काय कार्यकर्त्याची निवडणूक आहे, काही आघाड्या होत असतात पूर्वी, आणि ते खरं पण आहे, पण ह्या वेळेला सगळ्यांचा निचोड निघाला आहे, काही त्याला अर्थ नाही आहे. सो कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे हे लोक बाहेर आहेत. प्रताप सरनाईकांनी प्रतिक्रिया दिली की आम्हाला फोडाफोडीची गरज नाही, बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे नगरसेवक पाठिंबा देत असतील तर त्यात गैर काय. हे फार सोयीचं आहे. बाळासाहेबांचा विचार, त्यानंतर काँग्रेसने म्हणायचं की काँग्रेसच्या पंजांचा विचार वगैरे, MIMनी म्हणायचं की आम्हाला जातीवादी तुम्ही ठरू नका, पण प्रत्यक्षात दिसतंय की त्यांचा धर्म हा घटक त्यांना बाजूला टाकता आलेला नाही. मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौर असावा, मीरा भाईंदर महापालिकेमध्ये मराठी महापौर असावा अशी मागणी मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पत्राद्वारे केलेली आहे. अन्यथा मोठ्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला. त्यांच्या मागणीला तसा अर्थ नाही, कारण त्यांचं तिथे संख्याबळ पण नाही आहे. मंत्री जयकुमार गोरे यांचं वादग्रस्त वक्तव्य, प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस समर्थकांना केलेल्या आव्हानावर बोलताना भाजप मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रणिती शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं असं म्हणतात. ते मी ऐकलेलं नाही नेमकं काय, पण त्याची चर्चा आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या शिवसेनेचं पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाबाबत उद्या सुनावणी सुरू होते आहे. न्यायमूर्ती सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी असं म्हटलं की ही सलग सुनावणी असेल, आता आम्ही नाही थांबणार. पण आता ती खरोखर सुरू झाली तर मग इतक्यात त्याचा निकाल येईल का, किती दिवस ती चालेल, आणि एकदा का ती निकालाची प्रक्रिया संपली की लगोलग त्याचा निकाल येणं अपेक्षित आहे, अंतिम निवाडा. त्यामुळं त्या दृष्टीनं हा आठवडा महत्त्वाचा आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणाच्या मर्यादेबाबत न्यायालय काय निर्णय देतं याकडं सर्वांचं लक्ष आहे. कारण नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्यात त्या निवडणुकींचे निकाल हे कंडिशन टू आहेत. आम्ही जो निवाडा देऊ त्याच्यानंतर तुमच्या ह्या निवडणुकीला काही अर्थ आहे असं म्हणत न्यायालयाने गो अहेड दिलेलं आहे. 37 नंबरला प्रकरण आहे, नाही होत आहे उद्या सुनावणी, हे असीम सरोदे यांनी सांगितलंय. शिवसेना उद्धव ठाकरे शिंदे गट भविष्यात एकत्रित येऊ शकतात का? इतक्यात नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी जसं सांगितलं तसं राजकारणामध्ये कोणीच कोणाचा शत्रू नाही आहे. आता ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांचं कौतुक श्री संजय राऊत यांनी केलं की त्यांचं दावोसमध्ये ज्या पद्धतीनं स्वागत झालं, त्यामुळं राजकारणामध्ये कुणीही अछूता नाही. मुंबई महापौर येत्या 30 जानेवारीला मुंबईत भाजपचाच महापौर असेल असं दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी तडजोड न करण्याची भूमिका घेत भाजपच्या आपल्या प्रादेशिक नेतृत्वांना सांगितलंय. समाधान सरवणकरांनी भाजपवर आरोप केलाय. माहीममधील पराभवानंतर समाधान सरवणकर यांनी भाजपवर हल्लाबोल करत असं म्हटलंय की निवडणुकीत भाजपच्या एका विशिष्ट टोळीनं मदत केली नाही. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये महापौरपदासाठी भाजप आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेसचे काही नगरसेवक संपर्कात असल्याचा त्यांचा दावा आहे. पक्षफुटीच्या निकालासाठी इतका विलंब लागतोय ते खरंच आहे. पीक विमा खरीप 2025 वाटप का होत नाहीये त्याबद्दल मी सरकारला काही प्रश्न विचारेल. शत्रू फक्त जनता आणि सरकार असं अनेक जणांना वाटू शकतं, म्हणजे सगळेजण एकत्रित आहेत म्हणून. पुढं रायगडमध्ये महायुतीत तिढा आहे. पोलादपूरमधून सभेत भरत गोगावले यांनी मित्रपक्षावरती टीका केली, कारण रायगडचं मंत्रिपद त्यांना असून सुद्धा पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. रायगड आणि नाशिकचा तिढा तसाच आहे पालकमंत्रीपदाचा. पालघरमध्ये लाँग मार्च, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाँग मार्च वाघोबा घाट पार करून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला आहे. बँकेचा संप आहे. 5 दिवसाचा आठवडा लागू करण्याच्या मागणीसाठी बँक कर्मचाऱ्यांनी 27 जानेवारीला देशव्यापी संपाची हाक दिली आहे. राष्ट्रीय पातळीवरती आज एक महत्त्वाची घडामोड घडली. नितीन नबीन हे भाजपचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष बनले, ओनली 43 इयर ओल्ड. भाजपातील नेतृत्व बदलानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता नितीन नबीन हे माझे बॉस आहेत असं म्हटलेलं आहे. त्याच्यावरती काँग्रेसने टीका केली आहे. ही कुठं निवडणूक आहे तुमच्या पक्षामध्ये, ही नियुक्ती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पर्यावरण मंत्रालयाच्या पॅनलनं चीनच्या सीमेवर सुरक्षेच्या दृष्टीनं 17 संरक्षणविषयक प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. हे इंटरेस्टिंग आहे, कारण चीन हा आपला कायम शत्रू असेल. आपल्या देशाचे माजी संरक्षण मंत्री दिवंगत जॉर्ज फर्नांडिस यांनी जेव्हा असं म्हटलं होतं की आपल्याला पाकिस्तानकडून नाही चीनकडून मोठा धोका आहे, त्यानंतर बरंच वादंग झालं होतं. त्याच्यानंतर आता हळूहळू दिसत आहे की गलवान व्हॅलीमध्ये जे घडलं त्याच्यानंतर चीनबद्दल आपला दृष्टिकोन हा अधिक व्यापक असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं पर्यावरण मंत्रालयाच्या पॅनलनं चीन सीमेच्या जवळ सुरक्षेच्या दृष्टीनं 17 संरक्षणविषयक प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. कुलकर्णी साहेब, राजकारण सोडून रोजगार शिक्षणवरती पण व्हिडिओ बनवा. खूप सारे मी व्हिडिओ बनवतो तसे, तुम्ही ते पहा. आत्ताच आम्ही बारामतीतल्या कृषी केंद्रासंदर्भातले बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. भारत आणि संयुक्त अरब अमिराती, ज्याला आपण UAE म्हणतो, यांनी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध केला आहे. 2032पर्यंत द्विपक्षीय व्यापार 200 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचा आपला विचार आहे. UAEमध्ये किंवा मिडल ईस्टमध्ये किंवा दुबईमध्ये खूप सारे भारतीय लोक तिथे आहेत. मी तुम्हाला सांगतो, 200पेक्षा जास्त मराठी उद्योजक आज दुबईमध्ये आहेत. एकेकाचा टर्नओव्हर आहे 35,000 कोटी, 30,000 कोटी, 15,000 कोटी. नवी दिल्लीत होणाऱ्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनासाठी सुमारे 10,000 विशेष पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात 6 महिला कॅडरसह एकूण 9 माओवादी कार्यकर्त्यांनी आत्मसमर्पण केले. 2025मध्ये भारतानं 47 अब्ज डॉलरची विक्रमी इलेक्ट्रॉनिक्स निर्यात केलेली आहे. नोएडा इथल्या टेक्निशियनच्या मृत्यू प्रकरणामध्ये कार सापडले, त्याचा तपास सुरू आहे. ते खूप विचित्र प्रकरण आहे. 27 वर्षाच्या तरुणानं आपल्या वडिलाला फोन केला की बाबा मी मरतोय खोल पाण्यामध्ये, पण ते वाचवू शकले नाही. ते हृदयद्रावक कहाणी आहे, त्याच्यावरती आता खूप सारं राजकारण पण सुरू आहे. भारतीय लष्करानं ईशान्य सीमावर्ती राज्यामध्ये प्रगत शस्त्र सामग्री आणि कार्यक्षमतेचं एक प्रात्यक्षिक सादर केलेलं आहे. मी म्हणालो तसं ग्रीनलँड ताब्यात घेण्याचा, बिहारचा माणूस BJP president केला, बिहार भवन नितीश कुमार करणार, चंद्रबाबूला 16,000 कोटी रुपये वगैरे वगैरे. असं आहे की NDAतल्या घटक पक्षातले जे सगळे घटक आहेत त्यांचं समाधान करण्याचा केंद्र सरकार निश्चित प्रयत्न करतं, कारण त्यांच्याकडे 232च संख्याबळ आहे. म्हणून तर एकनाथ शिंदे यांना मुंबईत बरोबर घ्या असा संदेश होता आहे. इस्रायलनं पूर्व जेरुसलमच्या संयुक्त राष्ट्राच्या पॅलेस्टीन एजन्सीच्या संकुलातल्या काही इमारती पाडल्यात. इस्रायल कुणाचंही ऐकत नाही, त्यांच्यासाठी राष्ट्रप्रथम. कीववर झालेल्या हल्ल्यामुळं थंडी वाढल्यानंतर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी पुतीनवर दबाव टाकण्याचं अमेरिकेला आवाहन केलेलं आहे. हेरगिरीची भीती असून सुद्धा युनायटेड किंगडमनं म्हणजे UKनं राष्ट्राध्यक्ष युरोपमधल्या सर्वात मोठ्या चीनी दूतावासाच्या योजनेला मंजुरी दिली आहे. दावोस परिषदेदरम्यान इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल फतेह अल सिसी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली आहे. रुग्णालयात नुकतेच बाहेर आलेले सौदी अरेबियाचे राजा सलमान यांनी मंत्रिमंडळ बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं, असं सौदी सरकारी टीव्हीने वृत्त दिलं. तुम्हाला असं का वाटतं की हे बातमी महत्त्वाची नाही? महत्त्वाची आहे, कारण मिडल ईस्टमध्ये जे घडतं तिथल्या राजवटीबद्दल, त्या राजवटीतले प्रत्येक तपशील भारताशी पण जोडले गेले. ग्रीस आणि इस्रायल दरम्यान अँटी ड्रोन आणि सायबर सुरक्षा प्रणालीसाठी सहकार्याचा करार झाला आहे. हाय स्पीड ट्रेन अपघातातील मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्पेननं जड यंत्रसामग्री तैनात केली आहे. निदर्शनं सुरू असताना इराणच्या निर्वासित राजपुत्रानं खमनई यांना नाझी सदृश न्यूनबर्ग खटल्याचा इशारा दिला आहे. कराचीतल्या मॉलला लागलेल्या आगीत मृताचा आकडा 28वर पोहोचला आहे. बचाव कार्य सुरू आहे, पण जवळपास 80 जण बेपत्ता आहेत. ह्या महत्त्वाच्या सगळ्या घडामोडी सांगितल्यानंतर आजच मी व्हिडिओ केला आहे की शून्य पगार घेऊन नितीन नबीन जे पक्ष सांभाळणार आहेत त्या पक्षाकडं तब्बल 10,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये आहेत. 772 जिल्ह्यामध्ये त्यांची प्रॉपर्टी आहे, ऑफिस आहे आणि खर्चासाठी FDची प्रणाली आहे. इतका हा पक्ष आता श्रीमंत आहे. वाराणसीमध्ये अहिल्याबाईंच्या प्रतिमेच्या संदर्भामध्ये बराच वाद सुरू झाला. अस्सी का घाटवरती जे पुनर्निर्माणाचं काम सुरू आहे त्यात अहिल्याबाईंच्या काही प्रतिमांचं भंजन झाल्याचं आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्या संदर्भातल्या भावनेला ठेच पोचल्याची चर्चा आहे आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टीची राष्ट्रीय पातळीवरती पण त्यांच्यावरती टीका होते आहे. संभाजीनगरमध्ये भाजप आणि सेना युतीची घोषणा होताच राडा झाला, ते मी तुम्हाला सांगितलं. वडेट्टीवार यांनी टोला लावला आहे की काँग्रेसचा महापौरच होईल. भाजपच्या नेत्यांची वक्तव्य म्हणजे हवेतली पतंगबाजी आहे. अशा बऱ्याच गोष्टी आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण घडल्यात आणि राज्य पातळीवरती पण घडल्यात. माझा प्रयत्न काय, महाराष्ट्रात जे काही सुरू आहे त्याचा थोडक्यात आढावा घ्यायचा. उद्याच्या वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या सगळ्या बातम्या तुम्हाला सांगायच्या, त्याचे अर्थ काय तेही सांगायचे आणि त्याचा आपल्या रोजच्या जीवनावरती काय परिणाम होतो तेही सांगायचं. मला आशा आहे की 6 जानेवारीपासून म्हणजे जागतिक पत्रकार दिन किंवा पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी हा 7 ते 7:30 या दरम्यान जो लाईव्ह टेलिकास्टचा प्रयोग सुरू केला आहे तो तुम्ही लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. एवढ्यावरती थांबू नका, हे चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ पाठवा, त्यांना सांगा की तुम्हाला सत्याच्या जवळ जाणारी, कोणाचीही बाजू न घेणारी अशा पद्धतीचं विश्लेषण करणारं हे एकमेव प्लॅटफॉर्म आहे. सो थांबूया आपण इथे. Thank you.